अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri swami samarth. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोयस ना रे, आज तुझ्या या दुःखी मनाला, या खचलेल्या मनाला, या तुझ्या चिंतित मनाला उभारी आणणारा असा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने शेवटपर्यंत तू ऐकावास अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, आजपर्यंत ज्या काही दुःखाने, आर्थिक चिंतेने तू ग्रासून गेला आहेस ना, आता यापुढे नाही. ज्या शत्रूने तुझे जीवन नको नकोसे केले आहे, आता यापुढे नाही. आता यानंतर तुझ्या आयुष्यात जे काही तुझे आयुष्य बदलणार आहे, आमच्या आशीर्वादाने, आमच्या प्रेमाने तुझ्या आयुष्यामध्ये जे काही चमत्कार तुला पाहावयास मिळणार आहेत याची तू कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, कारण आजपर्यंत आमच्या या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःख भोगले आहे. खूप चिंता आणि दुःखातून तुझे आयुष्य पूर्णतः व्यापून गेले आहे. बाळा, आता ज्या काही तुझ्या मनातील चिंता आहेत, दुःख आहे, क्लेश आहे, जी काही तुझ्या पाठीमागील पणवती आहे, आता या क्षणापासून ती सर्व विसरून जा. कारण तुझ्या जीवनाला आता एक नवीन उभारी मिळणार आहे. तुझे जीवन चमत्काराने भरणार आहे. कारण बाळा, ज्या गोष्टीची तू आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत आहेस ना, आता तीच गोष्ट, तीच तुझ्या मनातील इच्छा पूर्णत्वास जाणार आहे. आता तुला जे काही हवे आहे ते सर्व काही प्राप्त होणार आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही मिळणार आहे. बाळा, आमचे हे संदेश फक्त तुझ्यासाठी हे असे काही संकेत द्यावयास येतात, ज्या संकेतातून तुम्हाला खूप काही असे काही तुमच्या आयुष्यातील बंद झालेले दरवाजे उघडण्यास सुरुवात होते आणि यामधून तुम्हाला खूप काही मार्ग मिळत असतात, ज्यामधून तुमच्या आयुष्यातून ज्या काही तुमच्या संकटाने भरलेल्या जीवनामध्ये तुम्हाला काहीच मार्ग दिसत नाहीत, तेव्हा तेव्हा या संकेतामार्फत तुम्हाला एक नवी दिशा मिळावयास सुरुवात होते. हो बाळा, फक्त गरज आहे हे संकेत योग्य वेळी ओळखण्याची गरज आहे, स्वतःवरचा संयम ढळू न देण्याची. कारण बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात त्या तुम्हाला योग्य वेळीच मिळत असतात, कारण तुम्हाला काही गोष्टींमध्ये त्वरित यश हवे असते, त्वरित आनंद हवा असतो, त्वरित सुख हवे असते, पण असे होत नाही. काही गोष्टींना वेळ असतो, काही गोष्टींना विलंब होत असतो, पण ज्या काही मिळतात त्या खूप काही अप्रतिम मिळतात. म्हणूनच प्रत्येक गोष्टींमध्ये तुमच्याजवळ संयम हवा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टींची आतुरतेने वाट पाहत असता, तुमच्या मनातील स्वप्न पूर्ण होण्याची वाट पाहत असता, पण त्याचवेळी काही नकारात्मक गोष्टी आणि काही तुमच्या मनातील नकारात्मक विचाराने तुमच्या त्या गोष्टींमध्ये बाधा निर्माण होते. म्हणूनच जी काही कृती कराल ती सकारात्मक विचाराने आणि चांगल्या विचाराने करा, तरच त्या कृतीमध्ये तुम्हाला अभूतपूर्व यश मिळणार आहे. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही चांगले कर्म केले आहे तेव्हा तेव्हा तुम्ही पाहिलेच असेल की तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला चांगलेच मिळाले आहे. पण जेव्हा जेव्हा न कळत आपल्या हातून काही चुका होतात, न कळत काही वाईट कर्म घडले जाते, तेव्हा तेव्हा त्याच कर्माची आपल्याला वाईट फळे मिळत असतात आणि हीच वाईट फळे आपल्या आयुष्यात आपल्याला असह्य करून सोडतात. याच वाईट फळांमार्फत आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःख, चिंता उत्पन्न होतात त्यातून आपल्याला नको नकोसे होते. म्हणूनच यानंतर जे काही कार्य कराल ते सकारात्मक आणि चांगल्या विचाराने करा. जे काही कृती कराल ती चांगल्या मनाने करा आणि मनामध्ये नेहमीच सकारात्मक विचार ठेवून योग्य ती दिशा नेहमी निवडायचा प्रयत्न करा, कारण योग्य त्या दिशेने जेव्हा तुम्ही कार्य कराल तेव्हा ती दिशा तुम्हाला सुखाच्या आणि यशाच्या शिखरापर्यंत पोचवल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता सर्व चिंता सोड, सर्व तुझ्या मागील जे काही तू आजपर्यंत दुःख भोगले आहेस ते विसरून तुझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करण्यास तयार हो. हो बाळा, आता खचून जाणे सोड, आता मनातील ते दुःख सोडून दे. ज्या काही तुझ्या यातना आहेत, जे काही तुझे दुःख आहे, सर्व आमच्या चरणावरती सोडून एक नवीन सुरुवात करण्यास सुरुवात कर. हो बाळा, आता निश्चिंत राहा, आम्ही तुझ्या पाठीशी सदैव खंबीर आहोत. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, आता अंधारातून प्रकाशाकडे नेणारी दिशा तुला प्राप्त होणार आहे. आता तुझ्या या अंधारमय जीवनामध्ये एक असा दिव्य प्रकाश आम्ही घेऊन आलो आहोत ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. कारण या प्रकाशाने तुझ्या कुटुंबातील, तुझ्या मनातील सर्व स्वप्न, सर्व मनातील इच्छा आता पूर्ण होणार आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तू आजपर्यंत एवढे सर्व काही सहन करूनही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही, आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. आम्ही याच तुझ्या भक्तीवर खूप प्रसन्न आहोत. बाळा, आता आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चमत्कार घडवणार आहेत. या चमत्कारांना तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता उठ, तयार हो, आता मागे वळून पाहू नको. जर मैदानात उतरला आहेस तर जिंकून राहिल्याशिवाय माघारी फिरू नको. आता कोणालाही घाबरण्याची तुला गरज नाही, तुझ्या शत्रूंना तुला घाबरण्याची गरज नाही, कारण तुझ्या आयुष्यातून त्या नकारात्मक लोकांना, त्या शत्रूंना तुझ्यापासून पूर्णतः दूर करण्यात आले आहे. हो बाळा, आता त्यांची चिंता तुला करण्याची गरज नाही. त्यांची चिंता सर्वस्वी आमच्यावरती सोड, कारण ज्या लोकांनी तुला आजपर्यंत प्रत्येक कार्यामध्ये तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, आता ते पूर्णपणे मागे पडले आहेत. त्यांचे त्यांनाच त्यांच्या कर्माची जाणीव होत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. Shri swami samarth. जय जय swami samarth. Shri swami samarth. जय जय swami samarth.